नमस्कार मित्रांनो, Real Marathi यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डोळ्याशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या आपण कशा प्रकारे अगदी सहज घालवू शकतो, ते सुद्धा आपल्या बेंबीमध्ये फक्त थोडेसे बदामाच्या तेलाचे थेंब टाकून. मित्रांनो, जर डोळे लाल होत असतील, डोळ्यांच्या चष्म्याचा नंबर वाढला असेल, डोळ्यांची सतत जळजळ होत असेल, चुरचुरत असतील डोळे किंवा डोळे डोळे कोरडे पडले असतील, डोळ्यांना चिपडे येत असतील किंवा सतत पाणी येत असेल डोळ्यातून, तर या सगळ्या प्रकारच्या समस्यांवरती आपल्याला एक अतिशय सोपा आणि परिणामकारक आयुर्वेदिक उपाय करायचा आहे आणि त्याचे कोणतेही साईड इफेक्ट्स आपल्यावरती होणार नाहीत. मित्रांनो, उपाय आहे नाभी चिकित्सेशी संबंधित. आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी आपल्या बेंबीमध्ये शुद्ध बदाम तेलाचे तीन थेंब टाकायचे आहेत आणि मग आपण झोपू शकता. मित्रांनो, हा उपाय सलग सात दिवस करायचा आहे. आपल्या बेंबीमध्ये तीन थेंब टाकायचे आहेत सलग सात दिवस. याला नाभीचिकित्सा असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये अगदी प्राचीन काळापासून नाभीचिकित्सा केली जाते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे सस्तन प्राणी असतात त्या सस्तन प्राण्यांना बेंबी ही असतेच आणि माणूस हा सुद्धा सस्तन प्राणी आहे. जी आपली नाळ असते ती बेंबीशी जोडलेली असते. बाळाची जी नाळ आहे ती बेंबीशी जोडलेली असते. आईशी आणि आई आणि बाळ यांना परस्परांशी जोडणारी जी नाळ असते ती बाळाच्या बेंबीला जोडलेली असते आणि म्हणूनच या बेंबीत टाकलेले हे जे थेंब आहेत हे संपूर्ण शरीरामध्ये पसरतात आणि इच्छित परिणाम आपल्याला नक्की मिळतात. मित्रांनो, अनेकांना जर शंका असेल की बेंबीमध्ये हे थेंब टाकून डोळ्यांना कसा काय आराम मिळेल, तर एक उदाहरण मी या ठिकाणी देऊ इच्छितो की आपली जी नर्वस सिस्टम आहे, म्हणजेच आपली जी मज्जासंस्था आहे, चेतासंस्था आहे, याचा केंद्रबिंदू ही आपली बेंबी आहे. त्याला बेली बटन असं इंग्रजीमध्ये म्हणतात. ज्यावेळी आपल्याला कुत्रा वगैरे चावतो त्यावेळी सुद्धा बेंबीमध्येच इंजेक्शन्स दिली जायची. आता तंत्रज्ञान जरासं पुढे गेलेलं आहे, दंडामध्ये जो जरी इंजेक्शन दिलं तरीसुद्धा चालतं. मात्र मित्रांनो, बेंबीचं हे असं महत्त्व आहे की या ठिकाणी जर एखादा उपचार केला तर तो अगदी नखापासून ते केसापर्यंत पोहोचवला जातो. आणि म्हणूनच तुमच्या या डोळ्याच्या कोणत्याही समस्येसाठी शुद्ध बदामाचं तेल हे बेंबीत जर आपण तीन तीन थेंब दररोज सात दिवस टाकलं तर आपल्या हे डोळ्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत, डोळे लाल होणे, डोळ्याचा नंबर वाढणे, डोळे चुरचुरणे, कोरडे पडणे, चिपडे येणे, डोळ्यांची जळजळ होणे किंवा डोळ्यातून सतत पाणी वाहणे या प्रकारच्या कोणत्याही समस्येवरती हा उपाय अगदी रामबाण ठरू शकतो. मित्रांनो, हा उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Real Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन, ते देखील नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. याबरोबरच धन्यवाद. Thank you.